वय लपवतात म्हणे स्त्रिया. कोणापासून? आई, वडील, भाऊ, बहीण, मामा, मामी, आत्या, आते भाऊ, आते बहिणी, चुलत भाऊ, सगळ्या नातेवाईकांना तुमचं वय माहिती असतं. अख्ख्या कॉलनीला तुमचं वय माहिती असतं. बायकांचा हिशेब तर एकदम क्लिअर असतो. अगं बाई, मला त्या आमच्या गुड्डीच्या वेळेस नववा महिना होता ना, तेव्हा त्या सोनीच्या वेळेस तिच्या आईला पाचवा महिना होता. मागे पुढेच होतो आम्ही, बरोबरीच्याच आहेत त्या. तुमच्या क्लासमेटला तुमचं वय माहिती असतं, शिक्षकांना तुमचं वय माहिती असतं, ज्युनियर्सला माहिती असतं, सिनियर्सला माहिती असतं, तुमच्या भाऊ बहिणींच्या सर्व मित्रमैत्रिणींना तुमचं वय माहिती असतं. आधार कार्ड, पासपोर्ट काढणारे, कुठे हॉस्पिटलमध्ये आपण रजिस्ट्रेशन करतो, त्या सगळ्या लोकांना तुमचं वय माहिती असतं. मग लपवायचं कुणापासून? हां, सासरे आपण झोल मारू शकतो वयाचा, पण ह्या सोशल मीडियाच्या काळामध्ये असा झोल नाहीच मारला तरच बेटर होईल. कारण तुमच्यापेक्षा वयाने एक किंवा दोन महिन्याने जरी लहान मुली असतील, त्यासुद्धा कमेंट सेक्शनला येऊन तुम्हाला दीदी बोलून जातात. लुकिंग ब्युटिफुल दीदी, हॅपी बर्थडे दीदी, thank you दीदी. तर मग कोणापासून लपवून फायदाच नाही आहे आणि लपवायचं तरी का? इतके वर्ष आपल्याला छान मस्त जगायला मिळतंय, त्याचा अभिमान बाळगा. लाज वाटण्यासारखं काय आहे त्यात? आणि कोणी तुम्हाला एज शेम करत असेल तर करू द्या यार, इग्नोर करा. असतील ते चिर तरुण्य लाभलेले, अमृताची धार पिऊन आलेले, आपण नाही आहेत. तर आपण आपलं एज एन्जॉय करायचं आणि त्याची लाज बाळगण्याची काहीच गरज नाही आहे. So enjoy your life.